आजचा जो बायोडाटा आहे तो मुलीचा आहे आणि यांना मूळचा जळगाव जिल्ह्यामधील मुलगा हवा आहे. त्यामुळे तुमचा कोणताही मित्र जळगाव जिल्ह्यातील असेल आणि लग्नासाठी स्थळे पाहत असेल तर त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा, कारण ते जर काही या अपेक्षेत बसले तर त्यांचं लग्न जमण्यास मदत होऊ शकते. तर मुलीची माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. मुलीचे आडनाव आहे पाटील, जन्म वर्ष आहे 2003, उंची मुलीची 5 फूट 2 इंच आहे, शिक्षण मुलीचे BA झालेलं आहे, बॅचलर इन आर्ट्स. मुलगी दिसायला सुंदर आहे. घर त्यांच्या आई वडील बहीण भाऊ असा त्यांचा परिवार आहे. वडील मुलीची शेती करतात आणि मूळ हे जळगाव जिल्ह्यातील रहिवासी आहेत. तर त्यांच्या अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत, पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे का तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. तर त्यांची अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल तो निर्व्यसनी असावा, मुलगा हा ग्रॅज्युएट असावा कोणत्याही क्षेत्रातून, मुलाला किमान 30,000 तरी पगार असावा, थोडीफार मुलाला शेती असावी, एक चांगली मुलाला नोकरी असावी, सरकारी नोकरी असेल मुलास तर त्यास प्राधान्य राहील, मग आर्मीमध्ये नोकरी असेल तरीही त्यांना चालेल. त्यामुळे तुमचा कोण मित्र आर्मीमध्ये असेल त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. जर काही अपेक्षित बसत असाल किंवा तुमचा कोणताही मित्र या अपेक्षित बसत असेल तर हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा. आणि असेच आपल्याकडे भरपूर मुला मुलींची स्थळं आहेत, उच्च शिक्षित भरपूर मुला मुलींची आपल्याकडे स्थळे असतात. त्यामुळे तुम्हीही लग्नासाठी प्रयत्न करत असाल किंवा तुमचा कोणताही मित्र मैत्रीण किंवा कोणीही नातेवाईक लग्नासाठी स्थळे पाहत असतील तर आपल्या वधूवर केंद्राची माहिती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा, कारण आपलं वधूवर केंद्र हे 100% विश्वसनीय आहे आणि रजिस्टर आहे. धन्यवाद. जय शिवराय.